सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांचं दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस आणि अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजीचे दोन पत्र प्राप्त झाले आहेत. त्यानुसार आपणाला केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत राज्यात साक्षरता सप्ताह एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस कालावधीत राबवायचा आहे. त्यानुसार केंद्र शासनाच्या काही मार्गदर्शक सूचना आहेत. त्यानुसार राज्यामध्ये उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सन दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी आपणाला घ्यायचा आहे आणि यामध्ये केंद्र शासनाकडून जनजन साक्षर आणि राज्य शासनाकडून साक्षरतेकडून समृद्धीकडे हे घोषवाक्य देण्यात आलेले आहेत. तर आठ सप्टेंबर या जागतिक साक्षरता दिनाचे औचित्य साधून संपूर्ण देशात एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपणाला साक्षरता सप्ताह साजरा करायचा आहे. तर नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत आपणाला एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबरच्या दरम्यान कोणते उपक्रम घ्यायचे आहेत, त्यामध्ये कोण सहभागी होणार आहे, तसेच उपक्रम घेतल्यानंतर अहवाल लेखन कशाप्रकारे सादर करायचे आहे याविषयीची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. साक्षरता सप्ताह कार्यक्रम कार्यनियोजन वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या प्रत्येक दिवसाचा आपल्याला या ठिकाणी कोणते उपक्रम घ्यायचे आहेत, त्यामध्ये कोणाचा सहभाग असणार आहे याविषयीची माहिती दिलेली आहे. पहा, आपण पाहूया दिनांक एक सप्टेंबर घ्यावयाचा उपक्रम आहे. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रसार आणि प्रचारासाठी शिक्षण अधिकारी योजना यांच्यामार्फत कार्यशाळा, परिषद, परिसंवाद, बैठका आणि नियोजन इत्यादी उपक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. आणि यामध्ये सहभागी संस्था असणार आहेत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, त्यानंतर शिक्षक, त्यामध्ये शासकीय व खाजगी अनुदानित शाळा, त्याचबरोबर शिक्षक प्रशिक्षण संस्था, महाविद्यालय, तंत्रनिकेतन महाविद्यालय, त्याचबरोबर ए I C T म्हणजेच All India Council for Technical Education संस्था, त्याचबरोबर एन व्ही एस म्हणजे नवोदय विद्यालय समिती, त्यानंतर के व्ही एस याचा अर्थ केंद्रीय विद्यालय संघटन, पुढे एन वाय के एस म्हणजे नेहरू युवा केंद्र संघटन, पुढे एन सी सी म्हणजे नॅशनल कॅडेट कॉर्प्स, नंतर एन एस म्हणजे नॅशनल सर्व्हिस स्कीम आणि स्काउट गाईड इत्यादी संस्था एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या साक्षरता सप्ताह कार्यक्रमामध्ये सहभाग घेणार आहेत.
त्यानंतर पुढे आहे दोन सप्टेंबर. पहा, यामध्ये घ्यायचे उपक्रम आहेत आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार आणि प्रसारासाठी आपल्याला बैठकाचे आयोजन करायचं आहे. तर यामध्ये सहभाग असणार आहे त्या दिवशी ग्रामपंचायत सदस्य सर्व, त्याचबरोबर शेतकरी, महिला, सेवानिवृत्त कर्मचारी, एकात्मिक बालविकास विभाग, वन स्टॉप सेंटर्स, त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती, त्यानंतर स्वयंसहायता गट, एस एस जी एस, शेतकरी गट, नवसाक्षर आणि असाक्षर इत्यादी व्यक्तींचा सहभाग दोन सप्टेंबर रोजी उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार आणि प्रसारासाठी घ्यायचा आहे. त्यानंतर तीन सप्टेंबर पाहूया आपण. पहा, तीन सप्टेंबरला आपल्याला रॅली आयोजन करायचे आहे. यामध्ये सायकल रॅली, प्रभात फेरी, विद्यार्थी व शिक्षक उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी माहितीपर आपल्याला बॅनर्स आणि बोर्ड्स आपल्याला काय करायचे आहे, त्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घ्यायचे आहेत. यामध्ये सहभाग असणार आहे विद्यार्थी, त्यामध्ये शासकीय अनुदानित शाळा, सी बी एस ई मान्यताप्राप्त शाळा, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षक, शासकीय खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक, त्याचबरोबर प्रशिक्षण संस्था, महाविद्यालय, तंत्रनिकेतन महाविद्यालय, याचबरोबर A I C T, N V S, K V S, N Y K S, N C C, N S S, scout guide, anganwadi सेविका, ग्रामपंचायत सदस्य इत्यादी लोकांचा या ठिकाणी सहभाग असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच सप्टेंबरला पोस्टर्स, घडीपत्रिका, भित्तिचित्र याद्वारे नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी जनजागृती करायची आहे. त्या दिवशी देखील विद्यार्थी, शासकीय अनुदानित व शाळा, सी बी एस ई मान्यताप्राप्त शाळा, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षक, शिक-, शासकीय आणि खाजगी अनुदानित शाळा, त्याचबरोबर शिक्षक प्रशिक्षण संस्था, महाविद्यालय, तंत्रनिकेतन महाविद्यालय, याचबरोबर A I C T, N V S, K V S, N Y K S, N C C, N S S, scout guide, anganwadi सेविका, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, सेवानिवृत्त कर्मचारी आणि महिला यांचा आपणाला या उपक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे. त्यानंतर सहा सप्टेंबर पहा, आपणाला सर्वांसाठी शिक्षण याविषयी वादविवाद स्पर्धा व चर्चासत्र आयोजित करायचे आहेत. या सहा सप्टेंबर दिवशी वरीलप्रमाणे ज्या तीन सप्टेंबर आणि चार सप्टेंबरला जे व्यक्ती सहभागी होणार आहेत त्यांचाच आपणाला या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे. त्यानंतर सात सप्टेंबरला आपणाला साक्षरताविषयक जनजागृती करण्यासाठी रेडिओ आणि लघुपट दाखवायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला पहा community radio, local cinemas and loud speaker van यांचा सहभाग असणार आहे. त्याचबरोबर आठ सप्टेंबरला आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत. साक्षर नऊ साक्षरांचा मान सन्मान, मनोगत, मुलाखत, साक्षरता वर्ग अद्यापही सुरू नसलेल्या गावामध्ये साक्षरता वर्ग सुरू करणे आणि विद्यार्थ्यांसाठी नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी विविध स्पर्धांचे आयोजन करायचे आहे. या प्रकारचे आपल्याला आठ सप्टेंबरला म्हणजे साक्षरता दिनादिवशी आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये सहभाग असणार आहे नवसाक्षर, असाक्षर, शिक्षक, विद्यार्थी, त्यामध्ये मान्यताप्राप्त सर्व शाळा, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्य, सेवानिवृत्त कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि स्वयंसेवी गट इत्यादी लोकांचा या ठिकाणी किंवा संस्थेचा सहभाग असणार आहे. अशा प्रकारे आपणाला एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान साक्षरता सप्ताह कार्यक्रम आयोजन करायचा आहे. त्यामध्ये कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत, त्याचबरोबर कोणत्या घटकांचा सहभाग असणार आहे याविषयीचे संपूर्ण कार्यनियोजन वेळापत्रक आपणाला दिलेलं आहे. त्यानंतर साक्षरता सप्ताह कार्यक्रम साजरा केल्यानंतर आपणाला अहवाल लेखन देखील करायचं आहे. तर ते अहवाल लेखन कसं करायचं आहे त्याचा देखील आपल्याला या ठिकाणी नमुना दिलेला आहे. पहा, अहवाल प्रपत्र साक्षरता सप्ताह कार्यक्रम एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या ठिकाणी जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर दिनांकानुसार आपल्याला एक ते आठ सप्टेंबर दरम्यान आपण कोणकोणते उपक्रम घेण्यात आलेले आहेत वा घेण्यात आलेले उपक्रम याविषयी आपल्याला या ठिकाणी माहिती लिहायची आहे आणि त्यामध्ये उपक्रमात सहभागी संख्या किती असणार आहे त्या आपल्या ठिकाणी द्यायची आहे, जी की शाळा महाविद्यालयामध्ये त्या दिवशी किती लोकांचा सहभाग झालेला आहे, पुन्हा नागरिक आणि ग्रामस्थ किती सहभागी झालेले आहेत, त्याचबरोबर नवसाक्षर आणि असाक्षर यांची त्या दिवशी त्या सदर उपक्रमामध्ये किती उपस्थिती होती आणि सामाजिक संस्था आणि इतर संस्था यांचा कशा प्रकारे सहभाग होता याबाबतची आपल्याला या ठिकाणी आकडेवारी द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साक्षरता सप्ताह कार्यक्रम साजरा केल्यानंतर आपल्याला अहवाल आपल्याला द्यायचा आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना साक्षरता सप्ताह कार्यक्रम एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान कशा प्रकारे साजरा करायचा आहे, कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत, त्यामध्ये कोणत्या घटकांचा सहभाग होणार आहे, त्याचबरोबर अहवाल लेखन कसं करायचं आहे याबाबतची संपूर्ण माहिती मिळाली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.